श्री गणेशाय नमः. आपुलिया हिता जो असे जागता । धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक । तयाचा हरिक वाटे देवा। गीता भागवत करीती श्रवण । अखंड चिंतन विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा । तरी माझ्या दैवा पार नाही। जो आपल्या हितासाठी जागरूक असतो त्याचे आईबाप धन्य आहेत. जर कुळामध्ये सात्विक वृत्तीची कन्या आणि पुत्र जन्माला आले तर खुद्द देवालाच त्या गोष्टीचा आनंद होतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या घरात गीता आणि भागवत यांचे श्रवण चालते आणि विठ्ठलाचे अखंड चिंतन चालते त्या घरातील भक्ताची माझ्या हातून सेवा घडावी. तसे झाले तर माझ्या भाग्याला सीमा राहणार नाही.